नमस्कार, सविता फूड कल्चरमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण इथे मस्त खुसखुशीत कुरकुरीत खमंग मस्त अशा करंज्या बनवणार आहोत. ह्याच्यामध्ये डालड्याचं किंवा तुपाचं मोहन न घालता अगदी तेलाचं मोहन घालूनच इथे करंज्या बनवायच्या आहेत. त्याचबरोबर कधीकधी आतलं जे सारण असतं त्याला खोबऱ्याचा वास लागतो, जास्त दिवस राहिले की करंज्या मग खराब होतात. त्याच्याकरता सारण पण खमंग कसं बनवायचं ते पण आपण बघणार आहोत. तर सुरुवातीला आपण इथे आवरण असतं करंजीचं, त्याच्यासाठी आपल्याला पीठ बनवायचं आहे. तर त्याच्याकरता एक कप मैदा आणि अर्धा कप बारीक रवा, चवीपुरतं मीठ घालायचं आणि इथे आपण कडकडीत असं तेलाचं मोहन घालायचं आहे. तर एक कप मैदा आणि अर्धा कप रवा, त्याच्यासाठी आपल्याला दोन टेबलस्पून तेलाचं कडकडीत असं मोहन घालायचं आहे आणि हे ह्या पिठाला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं थंड झालं की आपण हाताने चोळून चोळून हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आणि नंतर आपण पाणी घालून पीठ अगदी पुरीच्या पिठापेक्षा थोडंसं घट्ट असं मळायचं आहे. पीठ जर चांगलं घट्ट मळलं तर नंतर आपल्याला करंजीवरती जास्त अशा बुडबुडे येणार नाही आहेत, कारण असे बुडबुडे जर करंजीवर आले तर करंजी नंतर प्रत्येक करंजी अशी मोडली जाते, म्हणजे तुटली जाते. त्याच्यामुळे पीठ चांगलं घट्ट मळायचं आणि नंतर आपण ह्याला एक तास तरी भिजत ठेवायचं आहे. आणि आता आपण घेऊया सारण बनवायला. त्याच्याकरता कढईमध्ये आपण इथे एक चमचा खसखस भाजायची आहे. मस्त खमंग अशी बारीक गॅसवर खसखस भाजून घ्यायची. तर तीळ पण आपल्याला इथे चार टेबलस्पून भाजून घ्यायचे आहे. तर तिळाचा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला, पण इथं आपल्याला चार टेबलस्पून तीळ, सफेद तीळ घालायचे आहेत. तिळाच्या नंतर आपण इथे थोडंसं तूप घालून काजू पण घालायचे आहेत. तर ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालायचे आहेत किंवा नाही घातले तरी चालेल. आता आपण काजू काढून घ्यायचे आणि त्याच कढईमध्ये आता एक कप बारीक रवा. तर सारण बनवताना नेहमी अगदी बॉम्बे रवा असतो, म्हणजे झिरो रवा असतो त्या तो आपण सारणाकरता वापरायचा आहे. म्हणजे सारण आहे ते जास्त कचकच लागत नाही आहे, छान असं सारण मऊ असं बनतं. तर आपण त्याच्यामध्ये एक ते दीड टेबलस्पून तूप घालायचं आणि रवा चांगला खमंग भाजायचा आहे. आणि रवा भाजत आहे तोवर आपण इकडे सारण बनवायचं आहे. त्याच्याकरता पाऊण कप साखर घ्यायची आणि त्याच्यामध्येच भाजलेली खसखस, सात आठ वेलदोडे आणि थोडंसं जायफळ टाकायचं. तर ह्याच्यामुळे सारणाला छान असा स्वाद येतो. आता ह्याची आपण बारीक पावडर करून घेऊया. आणि इथे बघू शकता आता मस्त सोनेरी रंगावर आपला रवा पण भाजलेला आहे. आपण त्याच्यामध्ये आता खोबरं घालायचं आहे. तर खोबरं माझ्याकडे नेहमी असं किसून बारीक करून भाजून ठेवलेलं असतं, कारण पावसाळा आहे त्याच्यामुळे खोबरं पटकन खराब होतं. अशा पद्धतीनं खोबरं स्टोअर करून ठेवलं तर संपेपर्यंत अजिबात ते खराब होत नाही आहे. आता आपण थोडंसं आणखी रव्यावर थोडंसं ह्याला गरम करून घेतलेलं आहे. जेवढं खोबरं रवा आहे तेवढंच आपण इथे खोबरं वापरलेलं आहे. आता एका ताटामध्ये काढून ह्याला पूर्ण आपण थंड करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट घालायचे, नंतर आपण जे बारीक करून ठेवलेले पिठी साखर आणि खसखस वगैरे आहे ती घालायची. व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे.
आणि ह्याला आपण आता एका डब्यात भरून ठेवायचं आहे. आणि आपलं आता सारण तयार झालं की आपण आता हे पीठ किती आपलं भिजलं आहे ते बघूया. तर एक तास मी ह्याला भिजत ठेवलं होतं. तर पिठामध्ये आपण रवा घातला आहे ना, त्याच्यामुळे त्याला आपल्याला थोडंसं कुटावं लागेल. जर तुमच्याकडे पाटा वरवंटा असेल तर पाट्या वरवंट्यावर तुम्ही हे पीठ कुटू शकता किंवा मग मिक्सरवर पण थोडंसं फिरवलं तरी चालेल. पण असं मी आता उकळीमध्ये त्याला मऊ होईपर्यंत कुटून घेणार आहे. पीठ थोडंच मळलेलं आहे त्याच्यामुळे उकळीमध्ये अगदी सहज कुटलं जातं. आता ह्याला आपण छोट्या छोट्या आपल्याला ह्याच्या लाट्या बनवून घ्यायच्या आहेत. तर असा गोल रोल करायचा आणि छोट्या छोट्या पुरी एवढ्या आपल्याला ह्याचे छोटे छोटे गोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. आणि सर्व पिठाच्या अशा पद्धतीने एकसारख्या आपण इथे गोळ्या बनवून घ्यायच्या आणि त्याला थोडासा तेलाचा हात लावायचा, म्हणजे अशा कडक वगैरे होणार नाही आहेत. मस्त पातळ अशी पारी इथे आपण लाटून घेऊया. आणि इथं तुम्हाला जमतील अशा तुम्ही इथं करंज्या बनवू शकता. कोणाला हातावरच अशी पारी बनवून लाटता म्हणजे बनवता येते करंजी, तर तशी पण बनवली तरी चालेल. किंवा मग असा तुम्ही करंजीचा जो साचा आजकाल बाजारामध्ये ब बरेच ठिकाणी भेटतात, भांड्याच्या दुकानामध्ये वगैरे, तर असा साचा आपण घेऊन करंजी आपल्याला बनवून घ्यायची आहे. तर अर्ध्या भागामध्ये आपण थोडंसं दूध लावून घ्यायचं आणि नंतर आपण त्याच्यामध्ये सारण भरायचं आहे. तर कमीत कमी एक चमचाच आपण ह्याच्यामध्ये सारण भरायचं आहे, फुल एक चमचा, कारण जास्त सारण भरलं तर करंज्या तेलात टाकल्या की त्या लगेच फुटतात. म्हणजे करंजीमध्ये थोडीशी हवा भरली जाते आणि त्याच्यामुळे ती करंजी फुटते. त्याच्यामुळे अगदी एक चमचाभरच आपल्याला ह्याच्यामध्ये सारण भरायचं आहे. आणि बघू शकता अशा पद्धतीने आपण इथे साच्यावर करंज्या बनवून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीनं सर्व करंज्या आपण इथे बनवून ठेवूया. सर्व करंज्या आपण बनवून घ्यायच्या आणि नंतर शेवटी आपल्याला तळायला घ्यायच्या आहेत. तर करंज्या तळताना बघू शकता अगदी कमी गरम तेल वापरायचं आहे आपल्याला, म्हणजे जास्त मोठ्या गॅसवर आपल्याला करंज्या तळायच्या नाही, त्या अगदी मीडियम गॅस ठेवून आपल्याला ह्या करंज्या तळायच्या आहेत. म्हणजे करंजीवरती कमी बुडबुडे येतात. त्याचबरोबर करंजी उशीरपर्यंत तळल्यामुळे अगदी ती शेवटपर्यंत अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी राहते. त्याच्यामुळे मोठ्या गॅसवर तळली तर पटकन बुडबुडे पण येतात. त्याच्यामुळे अशा पद्धतीने आपण करंज्या तीन ते चार मिनिट एक घाणं आपल्याला तळून घ्यायचं आहे. आणि इथं आपण सर्व करंज्या तळून घेतलेले आहेत. बघू शकता अगदी सहज करंजी तुटली जाते आणि बघू शकता अगदी मस्त असं सारण पण करंजीमध्ये भरलेलं आहे. तर अशा ह्या करंज्या नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील. व्हिडिओ कसा वाटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.